जागतिक वसुंधरा दिन या दिनानिमित्त पक्ष्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पक्षी पाणी पात्र यवतमाळच्या घाटंजीमध्ये वाटप करण्यात आले. घाटंजी नगर परिषद व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी घाटंजी येथे शिवमंदिर परिसरातील झाडावर हे पक्षी पाणी पात्र नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांच्या हस्ते लावण्यात आले. तसेच वृक्ष संवर्धन प्रतिकृतीचे लोकार्पण करण्यात आले. घाटंजी वन विभागाकडून शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये पक्षी पाणी पत्राचे वाटप करण्यात आले. घाटंजी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांना वन विभागाकडून पक्षी पाणी पात्र देण्यात आले. हे पक्षी पाणी पात्र पोलीस स्टेशनच्या आवारातील वृक्षावर लावण्यात आले. घाटंजी नगर परिषद व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या पक्षी पाणी पात्र वाटप कार्यक्रमामध्ये घाटंजीचे वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन नेहारे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके, वनक्षेत्र सहाय्यक मनीषा दांडगे, अनुप मालेकर, विक्रांत बडे, प्रकाश मुळे, सिद्धार्थ कानिंदे, नरेश यन्नरवार, निलेश आगरकर यांचेसह पत्रकार अनंत नखाते, सुधाकर अकलवार, GTVचे प्रतिनिधी संजय ढवळे आणि मनोज हमनसह नगर परिषद कर्मचारी हे उपस्थित होते. पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन घाटंजीचे वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन नेवारे यांनी केले. ते GTV news marathi सोबत बोलत होते.
वसुंधरा निमित्त जो कार्यक्रम राबवण्यात येत आहे ते म्हणजे पक्ष्यांना पाणीपात्र. जसं आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात उन्हाळा येत आहे, उन्हाळा आहे आणि पक्ष्यांना पाण्याची सोय नाही आहे. त्यामुळं बऱ्याच प्रमाणात पक्षी झालं, वन्य प्राणी हे नाश होत आहे. त्यासाठी एक असा उपक्रम आमचे जे उपवन संरक्षक आहे पांढरकवडा वन विभागाचे श्री धनंजय वायभाषे सर यांच्या संकल्पनेतून, तसेच जे आमचे विशाल चव्हाण सर ACF आहेत आणि आमचे जे घाटंजी वन क्षेत्राचे कर्मचारी आहे त्यांच्या संकल्पनेतून आम्ही हे पक्ष्यांसाठी पिण्यासाठी पाणी पात्र ची राबवण्यात येत आहे. तर ते आम्ही संकल्पना या ठिकाणी केलेली आहे. आणि यासाठी नगर परिषदेचं झालं, तसंच इतर जे शासकीय विभाग आहे यांना सुद्धा आपण पाणीपात्राची म्हणजे उपलब्धता करून दिलेली आहे. याच्यातून असा मेसेज आहे की सर्वांनी जसं आम्ही वन विभागाच्या प्रायोगिक तत्वावर आम्ही हे दिलेले आहे मटके, त्यामध्ये लोकांनी पाणी टाकायचं आणि पक्ष्यांसाठी उपलब्ध करून द्यायचं आहे. तसंच सर्वांनी घाटंजी वासियांनी सुद्धा अशाच प्रकारे उपक्रम राबवावा आणि पक्ष्यांचे पिण्याच्या पाण्याची जी समस्या आहे ते दूर करावी व पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे त्यापासून संरक्षण करावे.
वसुंधरा दिनानिमित्त आम्ही वन विभागातर्फे पक्ष्यांसाठी पाण्याची सोय म्हणून घाटंजी शहरामध्ये जेवढे काही शासकीय कार्यालय आहे सर, तिथे वाटप करत आहे, जेणेकरून पक्ष्यांना पाण्यासाठी इकडे तिकडे जायची गरज नाही. म्हणजे इथे आले तर त्यांना पाण्याची, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्याची सोय होईल.
उन्हाळ्याच्या दिवसात पाणी.
जागतिक वसुंधरा दिन आहे, त्यानिमित्त सर्वप्रथम सर्वांना मी जागतिक वसुंधरा दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज इथं पक्षासाठी आपण पानपोई सुरू केलेली आहे. वन विभागाकडून आपल्याला ह्या पानपोई पुरवण्यात आलेली आहे व नगर परिषद क्षेत्रात आपण 25 ते 30 पानपोई लावलेले आहे, जेणेकरून पक्ष्यांना उन्हाळ्यात पाणी उपलब्ध होईल आणि त्यांच्यासाठी पाण्यासाठी जी त्यांची काही जी धावपळ आहे ती धावपळ थांबेल. तसेच जे काही वृक्षारोपण आहे, एक आम्ही ते एक छोटी प्रतिकृती उभारलेली आहे झाडाच्या साईडनं, त्याच्यातून एक वृक्ष संवर्धनाचा आपण संदेश दिलेला आहे. या क्षणी मी हेच म्हणतो की जल, जंगल, जमीन आणि आकाश आणि अग्नी ह्या जे पंचमहाभूते आहे, त्या पंचमहाभूत्याचं संरक्षण करण्याचं काम आपलं जबाबदार नागरिक म्हणून आपलं आहे आणि ते आपण पूर्ण केलं पाहिजे. तसेच आपलं शहर हे स्वच्छ, सुंदर व हरित होईल यासाठी सर्व घाटंजीकरांनी प्रयत्नशील असणे राहावं ही मी अपेक्षा व्यक्त करतो.